जो पूर्ण एरिया आहे हा प्रोमेनाडचा एरिया आहे आणि इथे पूर्णपणे या संपूर्ण कोस्टलचं जे रिक्लेम केलेलं आहे तिथे 200 एकरमध्ये मोठं गार्डन होत आहे, म्हणजे ग्रीन पॅच तयार होत आहे. आणि आपण जे रेसकोर्सचं जे महालक्ष्मी रेसकोर्स आहे त्या रेसकोर्सची जागा जी आहे 120 एकर ती घेतली आणि रेसकोर्स आणि हा प्रोमिनाड जो आहे हा मिळून हा 200 म्हणजे असं एकंदर 320 एकरचं मोठं मुंबईचं सेंट्रल पार्क जे आहे ते आपण करतोय. हे मुंबईकरांसाठी फार मोठा एक हा प्रकल्प होईल. अगदी जागतिक पातळीचा हा सेंट्रल पार्क होतोय. त्यामुळे मुंबईकरांना आज कुठे फिरायचं असेल तर एक मोठं एक मुंबई सेंट्रल पार्कच्या माध्यमातून अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना याचा बेनिफिट होईल.